तासगाव नगरपालिका निवडणूक राजकीय गणिताची गोंधळलेली पाटी. तासगावमध्ये बहुकोनी, रंगतदार, अनिश्चित अशी थरारक लढत होणार. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत युती आघाडीसह सर्व गटांचे राजकीय हिशोब अक्षरशः कोलमडले आहेत. अखेरच्या क्षणापर्यंत सुरू असलेल्या जुळवाजुळवीत अनेक नेत्यांची आणि इच्छुकांची समीकरणे पूर्णपणे विस्कटली. सुरुवातीला सहज वाटणारी राजकारणाची उदाहरणे आता मात्र प्रत्येक गटासाठी डोकेदुखी ठरत आहेत. निवडणुकीच्या धुरळ्यात आबा गट विरुद्ध काका गट अशी पारंपरिक लढत होईल असे चित्र होते, परंतु अर्ज माघारीनंतर या लढतीचे संपूर्ण गणित बदलले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आमदार रोहित पाटील यांनी आबा गटाला पुढे करून रिंगणात प्रवेश दिला. याचवेळी त्यांनी अनपेक्षित पाऊल टाकत नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही बदलला. दुसरीकडे संजय काका पाटील यांनी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी या नावाने उमेदवार उभे केले. अखेरच्या टप्प्यात काही प्रभागातील उमेदवारी बदलण्यात आल्या. वंचित बहुजन आघाडी यांच्याबरोबर हातमिळवणी केली असल्याने स्थानिक समीकरणात नवे वळण आले. दरम्यान भाजपने आधीच तयारी करून सर्व प्रभागात उमेदवार उभे करत तिसरा मजबूत पर्याय पर्याय तयार केला आहे. अजित पवार गटानेही स्वतंत्र उमेदवारी दिली असून शिंदे सेनेतील काही कार्यकर्ते भाजपकडे तर काही काका गटात सामील झाले आहेत. महाविकास आघाडीकडून रोहित पाटील यांनी एक एका प्रभागात काँग्रेसचा उमेदवार उतरवून आघाडी कायम असल्याचा संदेश दिला. मात्र मागील निवडणुकीत ताकद दाखवणारे महादेव पाटील यावेळी स्वतःचा वेगळा मार्ग धरल्याने गणित अजूनच गुंतागुंतीचे बनले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवारही नगराध्यक्षपदासाठी रिंगणात उतरल्यानं लढतीत आणखी एक कोन तयार झाला आहे. महायुतीची एकत्रित उमेदवारी येईल अशी चर्चा जोरात होती, पण प्रमुख नेत्यांचा सूर एकसंध न राहिल्यामुळे ती शक्यता धूसर झाली आहे. सर्वच गटाकडून प्रत्यक्ष व अंतर्गत प्रचाराचा जोर मात्र वाढताना दिसतो आहे. एकूणच तासगावमध्ये बहुकोनी, रंगतदार आणि अनिश्चित अशी थरारक लढत होणार हे चित्र आता स्पष्ट झाले आहे. संपादिका योगिता माने पाटील.